शेतकरी बांधवांनो, ऊस लागवडीमध्ये उत्पादन खर्च कमी करण्यासाठी आपण घरच्या घरी जर सुपर केन नर्सरी तंत्रज्ञानाचा अवलंब केला आणि जर ऊस रोप लागवड केली तर दोन प्रमुख फायदे जे आहेत ते आपल्याला होतात. घरच्या घरी ऊस रोप तयार करून जर आपण लागवड केली तर एक महिना आधीची तारीख जी आहे ते कारखाना घेतो रोप लागवड केली म्हणून. आणि दुसरा विषय, उत्पादन खर्चामध्ये प्रचंड मोठी जी आहे ते बचत होती. तर असाच एक उदाहरण जे आहे ते इथं नॅचरल शुगरचे सभासद शेतकरी आहेत, तर त्यांनी अशा पद्धतीनं जे आहे ते त्या तंत्रज्ञानाचा अवलंब केलेला आहे. तर काय फायदे झालेले आहेत ते त्यांच्याशी आपण चर्चा करू. तर नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा, गावाचं नाव सांगा आणि मोबाईल नंबर.
नमस्कार. राहुल अच्युत गुंड, निपाणी, तालुका कळंब.
हा, तुमचा मोबाईल नंबर.
नव्याण्णव बावीस पंच्याऐंशी एक्क्याण्णव पंच्याण्णव.
बर, आता तुम्ही जे काही नॅचरल शुगरच्या माध्यमातून जो काही व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आणि त्याच्या माध्यमातून जे काही आपण शेतकऱ्यांना गाईड केलं की सुपर केन नर्सरी तंत्रज्ञान उपयुक्त आहे, तर तुम्ही कशा पद्धतीने त्या तंत्रज्ञानाचा अवलंब केला, घरी बेड कसे तयार केले आणि बेन कुठून आलं आणि व्हरायटी कोणती होती?
आपण घरी काय केलं, पहिल्यांदा बेड केले, एक तीस चाळीस फुटाचे तीन बेड केले, लांबीचे बेड केले.
म्हणजे चाळीस फूट लांबीचे असे बेड केले. बर, हा,
बेड केले आणि रो <clears throat> पंधरा झिरो बारा व्हरायटी आपण निवडली.
बर, हा,
त्यासाठी बेन आपण दाबा इथून आणले आणि सव्वा दोन टन बेन आणले तिथून,
बर, सव्वा दोन टन बेन आणलं होतं. बरं, आता बेड तयार करत असताना बेड तुम्ही तयार केला बरोबर नाही, तर त्याच्यावर जे आहे ते कांड्या ठेवण्यासाठी प्लास्टिकचा काही वापर पोत्यांचा केला होता का?
सव्वा दोन टन. हो, <clears throat> नाही नाही, मल्चिंग केला पहिल्यांदा टाकलं.
बर, हा,
मल्चिंगवर थोडं थोडं माती टाकली असेल मल्चिंग झाकण्यापुरतं.
बर
त्याच्यानंतर वरी कांडी ठेवली आणि कांडी ठेवल्यानंतर कांडीवर थोडी थोडी माती आणखीन टाकली आणि रान ओलवून घेतलं.
बर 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 बर, होय,
ओलवून घेतलं आणि नंतर झाकून ठेवलं.
बर. ते भट्टी किती दिवस ठेवली होती तुम्ही?
बट्टी एक आठ दिवस ठेवली आपण.
भट्टीवर काय काय टाकलं होतं?
बट्टीवर आपण मेन कापड आणखीन झाकलं वरी. आठ दिवस मेन कापड ते उघडलंच नाही.
झाकलं होतं.
हां,
बर, पुन्हा त्याला एकदा पाणी दिलं की डबल काही कुटाणा केला नाही त्याच्यामध्ये?
काहीच काहीच केलं नाही, उघडलंच नाही त्याला आठ दिवस. आठ दिवसां आठ दिवसानंतर उघडलं त्याला, तर असे इतक्या इतके कोंबारे वरी आलेले होते.
मग आठ दिवस, हा हा, बर बर बर. ते कोंबारे समान आले होते का सगळे, सरसकट समान आले?
त्याच्यानंतर पुन्हा हो सामान तर थोडे बहुत राहिले होते काय समजा ते राहणार.
बर, हा हा,
त्यानंतर पुन्हा आपण ते काढून घेतलं.
होय,
काढून घेतल्यानंतर पुन्हा त्याच्यावर आपण रेन पाईपनं पाणी त्याला देत राहिलो आणि नंतर एक त्याला एक दहा पंधरा दिवसाच्या आत एक फवारणी घेतली होती मी त्याला, वसंत ऊर्जेची घेतली होती, वसंत ऊर्जेची घेतली फवारणी.
देत राहिला. बर बर, कोणती फवारणी घेतली होती? बर, हा, बर
हां, आणि प्रक्रिया करूनच आपण बिना लागवड केली होती ती, करूनच लागवड केलेली होती.
बर, तिथं बेने प्रक्रिया करूनच जी आहे ती लागवड केली होती. तर आता ह्याच्यामध्ये तुम्हाला हे म्हणजे बेन दाब्यावरून आणण्यासाठी बेण्याचा जो काही तिथला त्या शेतका शेतकऱ्याचा जो काही प्रति टन बेण्याचा खर्च आणि तिथून ते इथं आणून महिलांच्या आणि पुरुषांच्या माध्यमातून खांडून ते बेन जे आहे ते बेडवर ठेवण्यासाठी हे सगळे जे काय ऑपरेशन करावे लागले, ट्रॅक्टरचा वाहतुकीचा खर्च, हे सगळं जर पाहायला गेलं बेण्याचा बेणे प्रक्रियेचा खर्च तर तो किती आपलं चर्चा केली आपण काढलं होतं तर तो किती झाला होता?
बेण्याचं तेरा हजार सहाशे रुपये झाला एकूण खर्च.
तेरा हजार सहाशे रुपये खर्च झाला होता.
सहाशे रुपये.
आणि ह्याच्यामध्ये ही जी काही रोपं तयार केले होते तर ते किती एकर क्षेत्रात लागवड झाली आपली?
आता माझे सव्वा दोन एकर क्षेत्रात लागवड झाली, त्यातलं रोप काही शिल्लक राहिलं होतं, एक अंदाजे पंधरा हजार रोप तयार झालं होतं माझ्याकडून.
बर बर म्हणजे सव्वा दोन एकर क्षेत्रामध्ये तुम्ही किती बाय कितीवर लावलं होतं ते?
आपण साडेपाच फूट रुंदीची सरी आहे आणि सव्वा फूट ते दीड फूट अंतर आहे रोपात
बर बर म्हणजे ह्याचं जर गणित काढलं तर जवळपास म्हणजे एक चौदा हजार रोपं त्यांना साडे म्हणजे तेरा हजार सहाशेच्या आसपास रोपं लागले आणि काही रोपं त्यांचे शिल्लक होते.
लावले शिल्लक होते.
म्हणजे तेरा हजार सहाशे भागिले जर पंधरा हजार आपण सरासरी जरी धरलं तर प्रतिरोप आपला फक्त नव्वद पैसे याप्रमाणे, म्हणजे एका रोपाला फक्त नव्वद पैसे हा खर्च आलेला आहे.
नव्वद पैसे, नव्वद पैसे खर्च आला. हो,
आणि हेच जर तुम्ही मार्केटमधून घ्यायचं असतं तर कितीला रोप पडलं असतं तुम्हाला?
दोन रुपये ऐंशी पैसे, तीन रुपयाला रोप पडलं असतं.
म्हणजे प्रतिरोप तुमचे किमान दोन रुपये वाचले ह्याच्यामध्ये, बरोबर आहे की नाही?
दोन रुपये वाचले, दोन रुपये.
आणि दुसरा फायदा तुमची ही तारीख जी नोंद आहे, मला सांगा इतर शेतकऱ्यांचं जे आहे म्हणजे रानं तयार करणे हे ते, बरोबर आहे नाही, तो जी काही वेळ आहे तर त्याची सुद्धा तुमची बचत झालेली आहे.
एक महिना अगोदर गेले. हो हो हो, बचत झाली झाली
तुमची कारखान्यानं तारीख सुद्धा एक महिना आधीची घेतलेली आहे.
अगोदर घेतले. हो,
तर शेतकरी बांधवांनो विनंती राहील, तुम्ही काय शेतकऱ्यांना आवाहन कराल किंवा इतर शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे?
अरे ज्यांना काय करा ऊस लागवड करायची, असंच कमी खर्चात कसं करता येईल असा नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा फायदे फायद्याची आहे फायद्याची आहे.
होय होय म्हणजे सुपर केन नर्सरी तंत्रज्ञान फायदेशीर आहे. ओके, तर आता हा प्लॉट त्याचाच आहे ना?
त्यासाठी नवीन खर्च होणार नाही जास्त. हो, त्याचाच आहे.
काही रोप वाया गेले, फेल गेले,
नाही नाही झालं थोडं बहुत, पण आपल्या रोप शिल्लक होतं त्यामुळे केलं.
ते ऍडजस्टमेंट झाली.
वाता हा पाऊस होता त्यावेळेस एक तर त्याच्यामुळे थोडं बुरशी बिरशी आली होती.
बर, हा मग ते काळ होणे म्हणून काळजी काय घेतली पाहिजे?
नाही, शेतकऱ्यांना वसंत ऊर्जाची फवारणी घेतली पाहिजे, बुरशीनाशकची फवारणी घेतली पाहिजे. बुरशीनाशक हा, हे थोडं लक्ष देणं गरजेचं आहे.
जागेवर एकोणीस एकोणीस म्हणा, सूक्ष्म अन्नद्रव्याच्या फवारण्या घेणं गरजेचं आहे.
हा, हो.
तर शेतकरी बांधवांनो बघू शकता तुम्ही हा सगळा प्लॉट जो काही दिसतोय हा फुले ऊस पंधरा झिरो बाराचा आहे आणि हा सगळा जो काही प्लॉट आहे हे रोप ह्या संबंधित शेतकरी महोदयांनी घरच्या घरी जे आहे ते तयार केलेले आहे. चालेल.